लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अनुसूचित जाती अनुसूचित जमाती आरक्षणातून क्रिमिलेअर बाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाविरोधात देशभरातील विविध संघटनांनी काल भारत बंदची हाक दिलेली. त्या पार्श्वभूमीवर पेठ शहरानजीकच्या राष्ट्रीय महामार्गावरील 848 वर तोंडवळ फाटा या ठिकाणी चौफुलीवर तालुक्यातील विविध संघटना, पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक रस्त्यावर उतरून राष्ट्रीय महामार्ग बंद करून रास्ता रोको आंदोलन त्यांच्याकडून करण्यात आलं. दरम्यान पेसा 17 संवर्ग नोकर भरतीबाबत शासनानं कोणताही निर्णय न घेतल्यानं माजी आमदार JP Gavit यांनी सांगितलं, जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत रास्ता रोको आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल. आज दुसऱ्या दिवशी देखील हे रास्ता रोको आंदोलन सुरूच आहे. मागण्यांमध्ये नाशिक येथे 1 तारखेपासून सुरू असलेले उपोषण आंदोलन आणि उपोषणकर्त्यांचा अंत न पाहता त्यांच्या पात्रतेप्रमाणे तात्काळ नोकरीचे आदेश द्यावेत, पेसा क्षेत्रातील वनजमातीच्या कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी, गरीब निर्मूलन कार्यक्रम योग्यरित्या राबवावा, पेसा कायद्यातील आदिवासींसाठी असलेल्या सर्व तरतुदी सवलती आदिवासी लाभार्थींना तात्काळ लागू करा, आदिवासी पेसा भागातील नोकर भरती थांबवली तर ती त्वरित सुरू करा, पेसा भरतीसाठी करण्यात आलेल्या रिट याचिकेवर कोणत्याही प्रकारची सुनावणी किंवा निकाल नाही, फक्त रिट याचिकेचे निमित्त करून महाराष्ट्र शासनानं 17 संवर्गाच्या नोकर भरती स्थगित केल्या आहेत, त्या विनाविलंब सुरू कराव्यात अशी मागणी करण्यात आलेली आहे. दरम्यान नोकर भरती ही कंत्राटी पद्धतीने न करता कायमस्वरूपाचे आदेश द्यावेत, आदिवासींच्या शिकलेल्या मुलामुलींना पात्रतेनुसार नोकऱ्या द्याव्यात, 17 संवर्गात मोठ्या प्रमाणात जागा रिक्त असून आदिवासी पेसा क्षेत्रातील तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक, आरोग्य विभाग, वीज कंपनी, ग्रामविकास अशा विविध भागात अपुरे कर्मचारी असून जे आहेत त्यांच्यावर कामाचा अधिकचा भार आहे, पेसा भरती तात्काळ सुरू करा आदी मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आज सलग दुसऱ्या दिवशी देखील रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. या रास्ता रोको आंदोलनात आदिवासी संघटना, संस्था, सर्व पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते, सकल आदिवासी समाज, महिला रस्त्यावर उतरलेले आहेत. संजय परमार, nashik news, Peth.